मित्रांनो, आयुष्यभर तुम्हाला कोणी साथ देईल हा फक्त तुमचा भ्रमच आहे, कारण इथून प्रत्येकाला एक दिवस जावंच लागतं, तेही एकटं. म्हणून काल जाणारी माणसं तुमच्या आयुष्यातून आजच गेली म्हणून दुःख करू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका. आहे त्या गोष्टी मान्य करायला शिका. तुमची मनस्थिती बदला, तुमची परिस्थिती नक्कीच बदलेल. मित्रांनो, ज्यांना तुमची कदर नाही, किंमत नाही, अशा नात्यांना आयुष्यात ठेवून करायचं तरी काय, हा प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. जर अशी नाती तुमच्या आयुष्यात असतील तर ते फक्त तुम्हाला रडवतील आणि तुमच्या भावनांचा खेळ करतील. मित्रांनो, एक नियम लक्षात ठेवा, कदर नाही तिथं जायचं नाही आणि पचत नाही ते खायचं नाही. आणि ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो अशा लोकांची मनधरणी करत कधीच बसायचं नाही. जे लोक तुमच्या नजरेतून उतरले अशा लोकांचा त्रास कधीच करून घ्यायचा नाही. शर्यत लावायचीच असेल तर स्वतःशी लावा, जिंकाल तर तुमचा आत्मविश्वास जिंकेल आणि हरलात तर तुमचा अभिमान हरेल. मित्रांनो, आयुष्यात काहीही झालं तरी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, वेळ ही प्रत्येकाची येत असते. पाण्याने भरलेला तलावात मासे किड्यांना खातात आणि जेव्हा तो तलाव कोरडा होतो तेव्हा किडे माशांना खात असतात. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ प्रत्येकाची येते आणि प्रत्येकाला संधी नक्कीच मिळते. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Happy life या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, जेव्हा आपण कॅमेऱ्यामधून एखादा फोटो घेतो आणि तोच फोटो आपल्या मनासारखा येत नाही तेव्हा आपण काय करतो? तेव्हा आपण आणखी एक फोटो घेतो, म्हणजेच काय तर पुन्हा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे आयुष्यात जर काही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडल्या नाहीत तर दुःख करू नका, प्रयत्न करा, कारण आता सुरुवात तुम्ही शून्यातून नाही तर अनुभवातून करत आहात. मित्रांनो, आयुष्यात कधी कधी महान आणि मोठ्या गोष्टी अनपेक्षितपणे घडत असतात.
बदल हा आयुष्याचा नियम आहे. बदल करायचा असेल तर कोणत्याही व्यक्तीची वाट पाहू नका. स्वतःमध्ये बदल करा. जगाला बदलणं खूप कठीण आहे, पण स्वतःला बदलणं खूप सोपं आहे. जगाला बदलण्याचा प्रयत्न कराल तर जग कधीच बदलणार नाही, पण जर तुम्ही स्वतःला बदलण्याचा प्रयत्न कराल तर हा बदल नक्कीच होऊ शकतो. कोणत्याही एका पर्वाचा अंत हा दुसऱ्या पर्वाची सुरुवात असते. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायला शिका. आपल्या आयुष्यातून मूर्ख लोकांना बाहेर फेकून देणं हे स्वतःवर प्रेम करण्याचं सर्वात मोठं संकेत आहे. खूप वेळा आपल्या आयुष्यात संकट अवघड मार्गाने येतात आणि आपल्याला यशाच्या मार्गावर घेऊन जातात. जेव्हा तुम्ही लोकांना इग्नोर करता तेव्हा याचा अर्थ असा होत नाही की आता तुम्हाला कोणाचीच पर्वा नाही. याचा अर्थ असा आहे की तुमचं मन तुमच्या नियंत्रणात आहे आणि तुम्हाला लोकांना त्यांची लायकी दाखवायची आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही भूतकाळातल्या गोष्टी धरून ठेवता तेव्हा तुम्ही दुःखी होता, तेव्हा ह्या गोष्टी सोडून द्यायला शिका. मित्रांनो, कधी कधी काही गोष्टी सोडून देण्यामध्येच आपला फायदा असतो, पण त्या गोष्टीचा मोह आपल्याला त्या गोष्टी सोडू देतच नाही. अशा गोष्टींच्या मोहात पडू नका. अशा गोष्टी शक्य होईल तितक्या लवकर सोडून द्यायला शिका. जेव्हा तुमची आवडती व्यक्ती तुमच्यापासून लांब असते तेव्हा तुम्हाला भीती असते. ही व्यक्ती आपल्याला मिस करत असेल की विसरून गेली असेल, ही भीती प्रत्येक मनाला लागलेली असते. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून निघून जाते याचा अर्थ असा असतो की त्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणीतरी नवीन आलेलं असते. मित्रांनो, जर एखादी व्यक्ती तुमच्यासाठी बनली असेल तर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात नक्की येईल आणि जर एखादी व्यक्ती तुमच्यासाठी बनलीच नसेल तर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊन सुद्धा निघून जाईल. मित्रांनो, आयुष्यात लोक येतात आणि आयुष्यातून लोक जातात. जे जातात ते आपले कधीच नसतात आणि जे थांबतात ते मात्र आपले नक्कीच असतात. आयुष्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला जर तुम्ही मनाला लावून घ्याल तर नक्कीच रडत राहाल.
आयुष्यात होणारी प्रत्येक गोष्ट चांगल्यासाठीच होत असते हा विचार नेहमी लक्षात ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवायला शिका, जेव्हा देव तुमच्या मनासारखं करत नाही तेव्हा लक्षात ठेवा, देव त्याच्या मनासारखं नक्कीच करत असेल. आणि खूप वेळा आपलं हित कशात आहे हे आपल्याला कळत नसतं, पण मात्र त्या विधात्याला नक्कीच कळतं की आपलं हित कशामध्ये असतं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यात जे घडतं त्यासाठी 90% इतकं आपणच जबाबदार असतो. दुसऱ्याला दोष देणं बंद करा. तुमची सुद्धा चूक असेल म्हणून समोरची व्यक्ती तुमच्या भावनांचा खेळ करू शकली. दुसऱ्याला दोष देणं सोपं असतं, पण स्वतःच्या चुका लक्षात घेणं खूप कठीण असतं. कारण खूप वेळा आपण स्वतःला माफ करतो पण दुसऱ्याला माफ करू शकत नाही, कारण दुसऱ्याला माफ करायला खूप मोठं मन लागतं. मित्रांनो, आयुष्यात एकच नियम कायम लक्षात ठेवा, धोका देणाऱ्याला मोका देऊ नका आणि मोका देणाऱ्याला धोका देऊ नका. म्हणून आयुष्यातून जे कोणी तुम्हाला सोडून गेले त्यासाठी दुःख करू नका. जे गेलं ते तुमच्यासाठी मुळीच चांगलं नव्हतं हा विचार करा आणि आनंदी आयुष्य जगा. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला छान वाटला असेल. छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.